छत्रपती शिवाजी महाराज की.
किंबहुना तुमचे केले, राष्ट्रकार्य हे सिद्धीस गेले, येथ माझे जी उरले पाईकपण.
ते म्हणाले, नाईक, जोपर्यंत या राष्ट्रात स्वराज्याची आठवण आहे, आमची आठवण आहे, तोपर्यंत लोक तुम्हालाही विसरणार नाही.
खान पुरा झाला. ऐन वक्ताला नरसिंहवाणी राजांनी अब्दुल्लाची आतडी बाहेर काढली. आऊसाहेबांसकट तलवारी पाजळणारी मराठ्यांची तुकडी टेकडीवरून सुसाट सुटली. गाफील हाशमांचे पटा पटा मुर्दे पडू लागले. आऊसाहेब हुजुराची फौज घेऊन कापाकाप करत आल्या आणि आल्या तशा कापूरहोळच्या दिशेनं दिसेनाशा झाल्या.